देशाचं प्रधानमंत्र्यांनी जाहीर केलं की शेतकऱ्याचं आम्ही उत्पन्न दुप्पट करणार उत्पन्न दुप्पट करण्याच्या संबंधीची भूमिका केंद्र सरकारने जाहीर केली आणि आज चित्र हे बघायला मिळते की या देशात काही महिन्याच्या फुली ज्या काही महिन्याच्या फुली शेतकऱ्यांच्या ज्या आत्महत्या होत होत्या त्या आत्महत्या दुखत वाढलेल्या आहेत शेतकऱ्याचं उत्पन्न नाही वाढलं शेतकऱ्यांच्या आत्महत्या दुखत झाल्या आणि शेतकऱ्यांच्या आत्महत्या दुखत वाढल्या आणि त्याचं महत्वाचं कारण त्या शेतकऱ्याला त्याच्या घामाची किंमत त्याच्या फाजामध्ये देण्याच्या संबंधीची जबाबदारी ज्या राज्य केंद्र केंद्र सरकारचे त्यांनी त्या सव्मानात कुठल्याही प्रकारची खबरदारी गेल्या काही वर्षामध्ये घेतली नाही आणि त्यामुळे शेतकरी कर्ज वाढवली हवी मला असं होतंय माझ्याकडे देशाच्या शेती खात्याचं काम होत आणि सपथ घेतल्याच्या नंतर थोड्या दिवसामध्ये पहिली बातमी ही आली की नागपूरच्या जवळ काही शेतकऱ्यांनी आत्महत्या केली त्यावेळेला देशाचे प्रधानमंत्री मनमोहन सिंग होते मी त्यांना विनंती केली की शेतकरी अस्वात्या करतो ही काही साधी सुधी गोष्ट नाही त्याच्यामध्ये दे आपल्याला घालावं लागेल आणि त्या प्रश्नाची सदंभ करावं लागेल आणि ते समजून घ्यायचं असेल तर ज्याच्या घरात अस्वहत् झाली त्यांच्या घरावर जाऊन त्यांच्याशी संसर्ग साधला पाहिजे प्रधानमंत्र्यांनी मान्य केलं आणि आम्ही दोघंही दिल्लीवर नागपूर आलो यवतमाळ जिल्ह्यामध्ये गेलो ज्यांच्या घरात आत्महत्या झाली होती त्या आत्महत्याच्या कुटुंबियांना त्या ठिकाणी भेटले तर त्या माणसाने आत्महत्या केली आम्ही त्यांच्या घरी गेलो माऊली होती तर लहान मुलं होती जोळ्याचं फाली थांबत नव्हतं तिला मी विचारलं का तुझ्या माणसाने अस्वस्थ या ठिकाणी केली त्यांनी सांगितलं कर्जाचं सावकार सावका घराची भांडी कुंजली बाहेर काढली अभिनसा पंचनामा झाला कुटुंबात गावात माझी किंमत राहिली नाही आणि त्यामुळं माणसाला नवऱ्याला सहन झालं नाही असं झाल्याच्या नंतर इंजिनची वाटी लागली आणि त्या ठिकाणी जीवन टाकला आज या देशाच्या शेतकऱ्यांना त्याच्या कष्टाची किंमत योग्य रीती मिळत नाही म्हणून इंजिन घ्यायची वेळ आलेली आहे ही जर स्थिती असेल तर त्याच्यामध्ये दे, भूमिका घ्यायची हा स्वीकार घ्यावा लागेल आणि त्या करायचं असेल तर दुसरा पर्याय पर्याय काय शेतकऱ्याच्या डोक्याचं उजकम केलं कर्ज कमी केलं पाहिजे ज्याचा आजीच्या वाटल्याने उल्लेख केला माझ्या जत्र शेती खात्याची जबाबदारी होती एका निकाला रुजे ऐंशी हजार कुर्ची चा कर्जव आणि शेतकऱ्याला आणि शेतकऱ्याला कर्ज वृक्ष करून जगाच्या लाज कसे इतर शेतीचा लाल जाईल जात आणि शेतकऱ्याच्या फर्जामध्ये दोन पैसे अधिक कसे होतील याची काळजी आम्ही त्या कालावधी घेतली फलवाद असा होता की ज्या फलवादामुळे सलग देशामध्ये आज एक काळ असा होता कुटुंबामध्ये माणूस आजारी लोक फळं घ्यायच आज देशाच्या काना कौशत कुठेही सुविधा ए सी स्टँडवर जा रेल्वे स्टेशनवर जा रस्त्याने जा किंवा ठिकठिकाणी फळं विकायला त्या ठिकाणी लोक वसे हे चित्र दिसतं आणि त्याचं महत्वाचं कारण शेतीच्या क्षेत्रामध्ये जी क्रांती आम्ही लोकांनी करून दाखवली त्याच्यामध्ये फळवा येऊन जा हीसुद्धा अत्यंत महत्त्वाची बाब होती आणि हे सगळं काम पूर्वी सरकारच सरकार होतं आज काय दिसतंय आज मोदी सर्वांचं राज्य राज्यामधलं त्यांचंच राज्य अनेक राज्यामधले त्यांची राज्या सत्ता